मित्रांनो, सर्वांना नमस्कार. लाडक्या बहिणी संदर्भातचं एक महत्त्वाचं अपडेट संदर्भातला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. लाडक्या बहिणीच्या बाबतीत ही एक महत्त्वाची सूचना आहे. आपण यूट्यूब चॅनलला जाऊ. हे बघा, ही एक बिग ब्रेकिंगची न्यूज या ठिकाणी दिसते आहे, जिच्यामध्ये ही एक लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना आहे. तर हे चॅनलच आपण या ठिकाणी ओपन करूया. हे चॅनल जाऊ द्या. आता ह्या स्पर्धा, आता याच्या व्हिडिओजमध्ये आपण जाऊ. व्हिडिओजमध्ये गेल्याच्या नंतर हा एक व्हिडिओ आहे या ठिकाणी 6 तास आधी अपलोड झालेला आहे. 22 नोव्हेंबर आज रात्री 12 वाजता लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार आहे असं हा म्हणतो. दुसरा हा व्हिडिओ आहे एक दिवसाच्या आधी, म्हणजे काल पब्लिश झालेला, 21 नोव्हेंबर म्हणजे उद्या सकाळी 7 वाजता महिलांच्या खात्यात 2100 अधिक 2100 असे 4200 रुपये म्हणजे 100% जमा होणार. याला एकूण 2.4 लाख लोकांनी हा पाहिलेला आहे. आणि जवळपास सर्व लाडक्या बहिणींना अर्जंट सूचना, उद्या 20 नोव्हेंबरला मतदान केलं तरच 6वा हप्ता मिळणार, अशी एक माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. 2 दिवस आधीचा हा व्हिडिओ आहे. तर असो, आपण हा सुरुवातीचा व्हिडिओ 6 घंट्याच्या आधीचा ओपन करू.
दिल को ना करमना.
मिनिटांपूर्वीच ही अपडेट समोर आलेली आहे. बघा, लाडकी बहीण योजना अखेर प्रतीक्षा संपली. होय, अखेर प्रतीक्षा संपली. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज. डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. सर्वात मोठी लाडकी बहीण योजनेची अपडेट आजच्या व्हिडिओत आपल्याला जाणून घ्यायची आहे. मात्र सर्व लाडक्या बहिणींना नेहमीप्रमाणे आम्ही विनंती करतो की आपण व्हिडिओला लाईक नक्की करावं. आम्हाला माहिती आहे तुम्हाला आमचे व्हिडिओ खूप आवडतात आणि अत्यंत महत्त्वाची माहिती व्हिडिओमध्ये दिलेली असते. अगदी अचूक वेळी हे अपडेट येत असतात, तेव्हा आत्ताच व्हिडिओ
आता हे बघा की ह्या व्हिडिओमध्ये जे सुरुवातीला आहे तर कुठल्या तरी बातमीचं प्रश्नार्थक चिन्ह असलेले काहीतरी वाक्य किंवा अशा बातम्या हातानेही एडिट करता येतात. खाली त्याचं जे शीर्षक आहे तर हे कुठेतरी भावनिक दिशाभूल करणारं आहे. त्याच्यामध्ये ज्या काही 50-100 कॉमेंट्स आलेल्या आहेत, तर ही ज्या कॉमेंट्स जर बघितल्या तर याच्यावरून असं लक्षात येतं की ही सगळी लोकं कुठेतरी ह्या व्हिडिओ बघणारी अज्ञानी आहेत, अडाणी आहेत, भोळी भाबडी आहेत. आणि हे एक तुमच्या आमच्यावर एक सरकारने तर आर्थिक गुलामगिरी तुमच्या आमच्यावर लादलेली आहे. आमच्या कष्टाला श्रमाला दाम नाही आणि अशा माध्यमातून तुमचा आमचा एक भावनिक शोषणाचा हा प्रकार आहे, एक फसवणुकीचा प्रकार आहे. तर अशा व्हिडिओपासून सावध राहणं हा एक पर्याय नाही आहे. परंतु याच्यामध्ये आपण काय करू शकतो की या व्हिडिओच्या खाली जे आहे तर हे इथे एक शेअरचं बटन आहे, त्याच्यानंतर हे इथं रेमिक्सचं बटन आहे, त्याच्या बाजूलाच एक थँक्सचं बटन आहे आणि याच्या शेजारी जे शेवटी आपण जर त्याला स्क्रोल केलं तर रिपोर्टचं बटन आहे. तर हे असं भावनिक फसवणूक करणाऱ्या लोकांचा आपण रिपोर्ट्स केला पाहिजे. हे त्याचे पर्याय दिलेले आहेत की कुठल्या प्रकारची ही फसवणूक करतात, म्हणजे व्हायलन्स म्हणजे दहशत पसरवणारं कंटेंट असेल, सेक्स्युअल कंटेंट असेल, हेटफुल असेल म्हणजे इतरांविषयी द्वेष हरासमेंटचा असेल, कुणाची तरी बदनामी करणारा, हार्मफुल किंवा डेंजरस असेल, तर हे सगळ्या यूट्यूबच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत, कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत, तर त्या कम्युनिटी गाईडलाईनचं कुठेतरी उल्लंघन होतं. आणि ह्या ठिकाणी जे काही मिसइन्फॉर्मेशन आहे तर या मिसइन्फॉर्मेशन याच्यामध्ये ते मोडतंय आणि हे आपण याचा जर रिपोर्ट केला तर याचं या पद्धतीनं हे एक तुम्हाला thanks for reporting येतं. तुम्ही तुमचा जो मेल ID दिला असेल तर अशा मेल ID वर तो तुम्हाला काय त्याच्यावर क्रिया केली त्याची तुम्हाला मेल येतो. तर हे याच्यासाठी केलं पाहिजे की सध्या जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत तर त्याच्यामध्ये सध्या गुगल आणि यूट्यूब हे थोडेसे विश्वासार्ह प्लॅटफॉर्म आहेत की ज्या माध्यमातून आपण कुठल्या गोष्टीची जर आपल्याला एखादा प्रश्न पडत असेल तर आपण बऱ्याचदा यूट्यूबवर सर्च करतो आणि त्याची उत्तर मिळवण्याचा प्रयत्न करतो. आणि मग अशी जर तुमची कुठेतरी भावनिक फसवणूक होत असेल तर ह्या गोष्टी आपण कुठेतरी प्रतिबंधित केल्या पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.